नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आपण एका असा प्रश्न सोडवणार आहे जो कदाचित तुम्हाला लहानपणापासून भंडावतोय. कोंबडी आधी की अंडे आधी? हा प्रश्न इतका गमतीशीर आहे की यावर वैज्ञानिक, तत्त्वज्ञानी, अगदी तुमच्या आजी आजोबा ही भांडताना दिसतील. पण खरंच याचं उत्तर काय आहे? आज आपण विज्ञान, तत्त्वज्ञान, इतिहासाच्या चष्म्यातून हा प्रश्न समजून घेणार आहोत. तर सुरू करूया हा हा व्हिडिओ. पहिल्यांदा व्हिडिओला सबस्क्राईब करा, पहिल्यांदा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा प्रश्न इतका जुना आहे की प्राचीन ग्रीक तत्त्वज्ञ अरिस्टॉटल यांनी इसवी सन पूर्व तीनशे पन्नासमध्ये यावर विचार मांडला होता की त्यांना वाटले कोंबडी आणि अंड या दोन्ही अनादी काळापासून अस्तित्व असतील, पण त्यावेळी विज्ञान आजच्यासारखं प्रगत नव्हतं. मध्ययुगात हा प्रश्न धार्मिक वादाचा भाग बनला. काहींना वाटलं देवाने कोंबडीला आधी बनवलं, मग तिने अंड दिलं. पण प्रश्न असा आहे, याचा खरं उत्तर काय? आजच्या काळात हा प्रश्न फक्त मजेशीर नाही, तर तो विज्ञान आणि तत्त्वज्ञान यांचा संगम आहे. एकीकडे विज्ञान म्हणतं उत्क्रांतीच्या प्रक्रियेतून याचं उत्तर मिळेल, दुसरीकडे तत्त्वज्ञान विचारतं आपण कोंबडी आणि अंड्याची व्याख्या कशी करतो. चला तर विज्ञानाच्या दृष्टिकोनातून पाहूया. आता विज्ञानाच्या चष्म्यातून पाहायचं तर आपल्याला थोडं मागे जावं लागेल. मागे मागे खूप मागे म्हणजे साधारण दीडशे दशलक्ष वर्षापूर्वी. कोंबडीच्या पूर्वजांचा विचार केला तर त्या डायनासोरापासून आल्या. थेरोपॉड नावाच्या डायनासोरांनी अंडी घातली, जी आज हा पक्ष्यांसारखी होती. म्हणजे अंडी खूप आधीपासून होती, पण ती कोंबडीची अंडी नव्हती. आता उत्का उत्क्रांतीचा खेळ समजून घेऊया. कोंबडीच्या जवळचे ज्यांनी ज्यांना आपण प्रोटोचिकन म्हण म्हणू ते अंडी घालत होते. कालांतराने अनुवंशिक बदलामुळे एका अंड्यातून असा प्राणी जन्माला आला जो आजच्या कोंबडीसारखा होता. म्हणजेच प्रोटोकॉल प्रोटोचिकन घातलेला अंड अंड आधी आणि त्यातून कोंबडी जन्मली. पण थांबा, ही गोष्ट इथे संपत नाही. दोन हजार दहामध्ये शास्त्रज्ञांना एका प्रथिना प्रथिनाचा शोध लावा लागला, ज्याचं नाव आहे Ovoclidin सतरा. हे प्रथिन अंड्याच्या कवचाला बनवण्यासाठी गरजेचं आहे आणि ते फक्त कोंबडीच्या शरीरात तयार होतं. म्हणजेच अंड्याचं कवच बनवण्यासाठी कोंबडी आधी हवी. तर आता काय, अंड आधी की कोंबडी आधी? याचं उत्तर असं आहे, जर आपण कोंबडीचं अंड म्हणजे कोंबडीनं घातलेलं अंड असं मानलं तर कोंबडी आधी. पण जर कोंबडीचं अंड म्हणजे त्यातून कोंबडी जन्मणार असं मानलं तर अंड आधी. विज्ञानाने आपल्याला दोन्ही बाजू दिल्या आहेत, पण ठोस उत्तर नाही. आता काय करायचं?
चला या तत्त्वज्ञानाकडे वळूया. तत्त्वज्ञान हा प्रश्न वेगळ्या पद्धतीने पाहतो. ते विचारतो, कोंबडी आणि अंड्याची व्याख्या काय? उदाहरणार्थ, जर आपण म्हण म्हणालो की कोंबडी ती अंड कोंबडी म्हणजे जी ती जी अंडे घालते आणि अंड म्हणजे त्यातून कोंबडी जन्मते, तर हा एक चक्रव्यूह बनतो. यालाच आपण कॉजल लूप, कारण कारण आणि परिणामाचं गोल गोल फिरणं. काही तत्त्वज्ञ म्हणतात हा प्रश्न चुकीचा आहे, कारण तो गृहीत धरतो की एकाच अस्तित्वाशिवाय शिवाय दुसरा दुसऱ्याशिवाय शक्य नाही. पण खरंच तसं आहे का? उदाहरणार्थ, जर विश्वाच्या उत्पत्तीचा विचार केला तर कदाचित कोंबडी आणि अंड या दोन्ही एकाच वेळी अस्तित्वात आले असतील, किंवा काही धार्मिक दृष्टिकोनात किंवा एका सर्व सर्वशक्तिमान शक्तीने कोंबडीला आधी बनवलं असावं. पण तत्त्वज्ञान वैशिष्ट्य हेच आहे, ते उत्तरापेक्षा प्रश्नांना जास्त महत्त्व देतं. म्हणून हा प्रश्न तुम्हाला विचार करायला भाग पाडतो. आपण गोष्टीची व्याख्या कशी करतो आणि का? आता तुम्हीच सांगा मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, कोंबडी आधी का अंडा आधी? मी तुम्हाला सांगतो माझं उत्तर आहे. खरं सांगायचं तर मला दोन्ही बाजू पटतात. विज्ञान सांगतं की उत्क्रांतीच्या प्रक्रियेत अंडा आधी आलं, पण कोंबडीच्या अंड्याची व्याख्या केली तर कोंबडी आधी. तत्त्वज्ञान हा प्रश्न चुकी तत्त्वज्ञान तर हा प्रश्न चुकीचा आहे असं म्हणतं. आता तुमचं मत काय? कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि हो, तुमच्या मित्रमैत्रिणींना हा प्रश्न विचारून त्यांचं डोकं फिरवायला विसरू नका. आणि खाली एक पोल टाकत आहोत, त्यात तुम्ही मत देऊ शकता. आणि जर तुम्हाला असं वाटतं की हा प्रश्न सोडवण्याचा आधी काही मार्ग आहे तर तुम्ही तेही शेअर करा. तर मित्रांनो, कोंबडी आधी का अंडे आधी हा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न आपण केला, पण खरं सांगायचे तर हा प्रश्न आपल्याला उत्तरापेक्षा जास्त विचार करायला शिकवतो. विज्ञान, तत्त्वज्ञान आणि थोडीशी मजा हेच तर आपल्या चॅनलचे वैशिष्ट्य आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आठवणीने चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवीन व्हिडिओ तुम्हाला लगेच पाहायला मिळतील. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण असाच एक गमतीशीर आणि म विचार करायला लावणारा विषय घेऊन येणार आहोत. तोपर्यंत डोकं चालवत राहा, विचार करत राहा. भेटूया लवकर, तोपर्यंत बाय बाय.